मोई ग्रामपंचायतचे ग्रामसचिव यांचा अफलातून प्रताप. वेळेआधीच कार्यालय कुलूप बंद करून निघून गेले ग्रामसचिव. ग्रामसचिव यांचा हा प्रकार नेहमीचाच असल्याचे काही ग्रामवासियांच्या प्रतिक्रिया. उपकार्यकारी अधिकारी पंचायत विभाग या गंभीर प्रकाराकडे लक्ष देतील का? सेलू पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मोई ग्रामपंचायतचे ग्रामसचिव हे वेळेपूर्वीच ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून निघून जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने प्रशासकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. ग्रामसचिव यांच्या या अफलातून प्रकारामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या प्रकाराबाबत गावात विचारपूस केली असता ग्रामसचिव यांचा हा प्रकार नेहमीचाच असून आम्हाला नेहमीच त्रास सहन करावा लागत असल्याचं गावातील काही गावकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. या प्रकरणी आमचे प्रतिनिधी थेट वर्धा जिल्हा परिषदेच्या उपकार्यकारी अधिकारी पंचायत विभाग यांच्याशी संपर्क साधून ग्रामसचिव यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार असून वरिष्ठ अधिकारी या गंभीर प्रकारावर काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहेत. भाग क्रमांक 1, मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.